मेनोपॉज, रजोनिवृत्ती ही महिलांच्या जीवनातील एक नैसर्गिक फेज आहे, ज्यामध्ये अंडाशयाचे कार्य कमी होऊन हार्मोनल बदल होतात आणि मासिक पाळी ही कायमची बंद होते. रजोनिवृत्ती ही साधारणतः 45 ते 55 ह्या वयोगटापर्यंत येते, पण काही महिलांमध्ये ही आधी किंवा नंतरही येऊ शकते. रजोनिवृत्ती म्हणजे मेनोपॉजचे दोन स्टेजेस असतात. प्री मेनोपॉझल म्हणजे रजोनिवृत्तीच्या आधीचा काळ आणि मेनोपॉझल म्हणजे रजोनिवृत्तीचा काळ. रजोनिवृत्तीच्या आधीचा काळ, प्री मेनोपॉझल स्टेजमध्ये काय सिमटम्स दिसतात? अनियमित पाळी येणं, पाळी उशिरा येणं, अंगावरून जास्त रक्त जाणं, युरिनरी इन्कॉन्टिनन्स म्हणजे लघवीला कंट्रोल न होणं, vaginal dryness, vaginal infection, skin dry होणं म्हणजे त्वचा कोरडी पडणं, हेअर्स ड्राय होणं आणि हेअरफॉल म्हणजे केस गळणं हे सिमटम्स दिसतात. रजोनिवृत्ती म्हणजे मेनोपॉज स्टेजमध्ये काय सिमटम्स दिसतात? पाळी पूर्णपणे बंद होते, उष्णक्लेश म्हणजे हॉट फ्लशेस, अचानक घाम येऊन गरम होणं हे सिमटम्स दिसतात. नैराश्य, मूड स्विंग्स आणि ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडं ठिसूळ होणं हे सिमटम्स दिसतात. नियमित व्यायाम व ताणतणाव कमी करणे ह्यामुळे रजोनिवृत्तीचा काळ हा शारीरिक व मानसिक संतुलन ठेवून पार पाडू शकता. ह्याचबरोबर होमिओपॅथिक मेडिसिन्स हे खूप उपयोगी आहेत, ज्यामध्ये तुम्ही रजोनिवृत्तीचा काळ हा त्रासविरहित पार पाडू शकता.